आम्हाला स्पॉट कळलं का ट्रॅक्टर ती धडक होती.
हा, हे बघा. हा इकडून याला पहिला दानका दिलाय. हा? इथून येऊन इथे एवढा याला घातलाय. समजा हा आडवा असता तर हे काय राहिलं असतं?
हा ना.
हे राहिलं असतं पुढं काय?
या बाजून तो गेला.
हे राहिलं असतं का सांगा? हे काहीच राहिलं नसतं पुढचं जर हा आडवा तिडवा असता.
सरळ चाललेलं आहे ना, हवा ओव्हरटेक करताना.
आता हे काय बघा, हे कुठे काय कारण इकडे व्हायला?
शिर्डीहून आलतो. शिर्डीहून आम्ही ओझर लेण्याला चाललो होतो. सांगली जिल्ह्यातून आलोय, कवठेमहांकाळ तालुका. आता इथे चाललेलो होतो, 50-55 गाडी होती माझी. त्या तिथून ट्रॅक्टरवाला आला आडवं आणि ट्रॅक्टरवाल्यामुळे पलटी झालेली आहे गाडी.
कुठं चालले तुम्ही?
ओझर लेण्याला चाललेलो.
ट्रॅक्टर कुठून चालला होता?
ट्रॅक्टर ते खालून आला, शेतकरी ट्रॅक्टर होता तो.
कुठला होता ते?
इथला प्रॉपर इथला ट्रॅक्टर हो.
किती जण होते गाडी?
गाडीत 16 जण होतो.
कोणाला लागलं नाही का?
नाही नाही नाही, किरकोळ एका एक जखमी आहे, ते किरकोळ लागलेलं आहे, बाकी काय झालेलं नाही.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.